नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. स्प्रे आपला आता हा चालू आहे, बरोबर. ही सध्याची परिस्थिती आहे. ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण हे करतो. नवीन बागासाठीचा हा स्प्रे जो आहे, या स्प्रेचं काम आज चालू आहे, बरोबर. आणि ह्या सगळ्या परिस्थितीत सध्या झाडांच्या म्हणजे जे आपले फळे, या फळांवरती जास्त काही डाग नको यायला, बाकी कोणत्याही प्रकारचा भुरी, करपा, डावणी वगैरे हे काहीच नसायला पाहिजे. याच्यासाठी एक काळजी म्हणून मी आज संध्याकाळी हा स्प्रे घेतोय. आणि जो स्प्रे तुम्हाला घेतोय तो मी आपल्यापर्यंत कायम पोहोचवतच असतो. तर त्याच्यामध्ये मी जे घेतलं आहे बघा, रोको रोको एक घेतलं आहे. आणि रोकोसोबतच, रोको अतिशय अतिशय चांगलं असं बुरशीनाशक आहे, चांगलं काम करतं ते. आणि त्याच्यासोबत एकदम ऑर्गॅनिक प्रोडक्ट जे आहे हे टॉपर टॉपर 50 म्हणून एक येतं, लोटस कंपनीचं आहे. अतिशय चांगला असा प्रोडक्ट आहे हा पण. आणि हा पण आपण याच्यासोबत घेतोय. साधारणतः अर्धा लिटर, 200 लिटरचा जो ड्रम आहे, आता ट्रॅक्टरचं जे चालू आहे काम, बरोबर, 200 लिटरचा जो ड्रम आहे त्याच्यामध्ये हे व्यवस्थित दोन्ही पण घटक मिक्स करून हा स्प्रे आपण घेतोय. चांगला झाडांना स्प्रे पण चांगला बसतोय. आणि याचे कंपोजिशन जर सांगायचं झालं, कारण की हा बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, पण आता ऑर्गॅनिक असल्यामुळे आणि बऱ्यापैकी याचं काम चांगलं असल्यामुळे आणि किंमतही तशी कमी आहे याची. साधारणतः अर्धा लिटरची किंमत साधारणतः 600, 650, 700 रुपयापर्यंत जातं. एक 650 रुपयाला मला पडलं हे. आणि दुसरं रोकोची किंमत तर सगळ्यांना माहिती आहे, हे साधारणतः 550 रुपयाचा अर्धा किलो जे येतं, 550 ते 600 रुपयाचा अर्धा किलो येतं. या दोन्ही गोष्टी आपण याच्यामध्ये टाकतोय. म्हणजे डावणी, करपा, भुरी, बरोबर, ज्या पण काही गोष्टी आहेत या सगळ्या एकदम व्यवस्थितपणे कवर होता. याच्यामध्ये जे कंटेंट जर तुम्ही बघायला गेलं तर कंटेंट जर तुम्ही बघितलं तर डाय डाय कॅल्शियम ॲमिनो फॉस्फेट हा बऱ्यापैकी आहे. परत एरंड तेल जे आपण म्हणतो, एरंडाचा जो चौथा म्हणजे एक्स्ट्रॅक्शन जे आहेत ते आहेत याच्यामध्ये. एक्स्ट्रॅक्शन म्हणजे जे काही एरंड तेल ज्या बिया वगैरे आहे, एरंड बी वगैरे, तर याच्यामधला जो घटक बऱ्यापैकी चांगलं काम करतो, बरोबर, तो पण याच्यामध्ये ऑर्गॅनिकच आहे त्याच्यामुळे. आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं एन्झाईम्स अल्कलाईन बेस प्रोडक्ट हे वापरलेले आहेत याच्यामध्ये. आणि याच्यामुळे याचा बऱ्यापैकी चांगला हा परिणाम होत असतो आणि बऱ्यापैकी ऑर्गॅनिक आपलं काम चालू असतं. आणि ऑर्गॅनिक काम चालू असल्यामुळे हा प्रोडक्टही चांगला आहे. बऱ्यापैकी कोणत्याही तुमच्या जवळच्या दुकानात तुम्हाला हे दोन्ही पण तुम्हाला मिळून जातील. हेच वापरा असं माझं म्हणणं नाही आहे. जे मी वापरतो ते तुम्हाला सांगत सांगत असतो. तुम्हालाही काही नवीन प्रोडक्ट त्याच्यातला सुचवायचा असेल, कमी खर्चामध्ये असेल, तर ते तुम्ही नक्कीच ऑर्गॅनिक प्रोडक्ट हा सुचवू शकता. डावणी, करपा, भुरी, त्याच्यानंतर थोडाफार जर मिलीबग वगैरे असेल, बरोबर, तर ते पण पूर्ण याच्यात त्याचाही परिणाम होतो. आणि हा एक काळजी म्हणून आपण घेत असणारा जो स्प्रे आहे तो स्प्रे आपण इथं वापरतोय, बरोबर. तर हे अशा चांगल्या पद्धतीने आमचा स्प्रेचं काम चालू आहे.
बरोबर. तर सध्याची परिस्थिती बघता बऱ्याच जणांना असं वाटतं की पेरूची बऱ्यापैकी लागवड होते, पण पेरूची लागवड करणं सोपं आहे, पण पेरूला मेहनतीने पेरू व्यवस्थित करणं हे खूपच बऱ्यापैकी अवघड अशी म्हणजे चॅलेंजिंग असं टास्क आहे. सध्या भाव बऱ्यापैकी कमी आहे आणि म्हणूनच पेरू लागवड करायचा की नाही करायचा त्याच्यासाठी ह्या रविवारी पुन्हा एकदा मी शिबिर, म्हणजे हेच बऱ्याचशा शेतकऱ्यांची डिमांड होती, तर ह्या रविवारी पण आपलं शिबिर आता घेत आहोत ह्या येणाऱ्या रविवारी. तर सगळ्यांनी नक्की ज्यांना यायचं असेल, आणि शिबिरामध्ये आपण कधीच मी सांगत नाही की पेरू लागवड करा, ज्यांनी लागवड केलेली आहे बरोबर, किंवा ज्यांना लागवड करायची असे बरेचसे नवीन शेतकरी यावेळेस पण येणार आहे. तर पूर्ण सेमिनार ऐकल्यानंतर बरेचसे शेतकरी पण विचार करता लागवड करायची की नाही करायची. मागच्या वेळेस पहिल्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं, साधारणतः 10 ते 12 जणांनी ठरवलं की लागवड करायची नाही, कारण की आपल्याला त्या टाईपची जमीन नाही आहे किंवा त्या प्रकारचा आपल्याकडे मॅन पॉवर अवेलेबल नाही आहे. म्हणजे हा सगळा जो सेमिनार किंवा हे वर्कशॉप घेण्याचं जे महत्त्वाचा जो उद्देश आहे तो उद्देश जनजागृती करणं, नुसतेच पेरू लागवड करा हे न सांगता त्याच्यात असणारे सगळे बारकावे, खर्च, सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित नियोजन करा आणि सगळं व्यवस्थित असेल तर करा, आणि करत असाल तर चांगल्या पद्धतीने करा, हे आपल्याला सांगायचं आहे. चालेल, धन्यवाद सर्वांचे. काही सुचवायचं असेल तर नक्कीच तुम्ही सुचवू शकता. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.